हरी त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्ता आधारा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. बाह्य अभ्यंतरी तू एक दत्त आभाग्यासी कैसी कळेल ही माता. पराही परतवे तेथे कैसा हा हेत जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येवोनिया उभा ठाकला सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होनिया आशीर्वाद दिधला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हारपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर नीरांजन दीपदर्शामि समर्पयामि. दत्तात्रय देवता भणवा दीपदर्शामि समर्पयामि. डोळे उघडा. लोटांगण वंदीन चरणा डोळ्यान पाहिन प्रेमे.
आलिंगन आनंद पूजन सगळे मोठे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै. अच्युतं केशवं रामनारायणं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम जज्ञेन जज्ञमयजन्त देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्नतेह नाकं महिमाण स्वचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे काम
कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय.
महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशात् सार्वभौम सार्वौषधन्तादा परार्धात पृथिव्ये समुद्रपर्यन्ताय तदप्येष श्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य अवसन्नग्रे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदे एक तन्नो दन्ती प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्. अत्रिनंदनाय अनुसूयाय पुत्राय श्री परमेश्वर दत्तात्रय प्रचोदयात्. सगळ्यांनी हात जोडा. चला अन्नदाते घ्या आणि या थोडंसं नाही, ताट ठेवा. तीन वेळा पाणी फिरवा. प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. पाणी फिरवा त्यांच्यानंतर फिरवा पाणी. स्वाहा. हस्तप्रक्षालन मुखप्रक्षालन मध्यम पाणी नैवेद्य जोड चौदा पाणी खाली सोडून द्या. आपल्याला इकडे उद्या अक्षय तृतीया आहे. आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ किंवा कुठलीही गोष्ट अक्षय अखंड टिकतं. आपल्या वाढदिवस कधीही असो, त्या वाढदिवसानिमित्त सुद्धा अशी अन्नदान सेवा करावी करण्यास मिळते. साडेसात हजार रुपये खर्च येतो. जर आपल्याला इच्छा असेल तर आपण त्या डायरेक्ट ट्रस्टीचा स्कॅनर आहे. एक रुपयापासून अन्नदानाला आपण कितीही टाकू शकता. अवश्य त्याच्यावर स्कॅन करून दत्तगुरूंच्या चरणी सेवा अक्षय तृतीयेची आपण अर्पण करू शकता. सगळ्यांनी हात जोडा. तीन वेळेला गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा मंत्र माझ्याबरोबर सगळ्यांनी गोड आवाजात म्हणा. सुरू करा. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो गुरुर्साक्षात् परब्रह्म गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो गुरुर्साक्षात् अवधूत चिंतन दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या अन्नदात्यांना दत्तगुरूंकडून श्रीफळ आणि दत्तगुरूंचा हार देऊन अखंड कृपा तुमच्यावर दत्तगुरूंनी ठेवावी, अशीच अन्नदान सेवा तुमच्याकडून नित्य घडत राहावी. खायला तुम्हीच परत खावा पुढं. नित्यसेवा आपल्याकडून दत्तगुरूंची अशीच घडत राहो. गुरुदेव दत्त. सगळ्यांना
तुम्ही इकडे बसा अ, हे मध्ये.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुरुष मंडळी, महिला सगळीजण करायचे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ताट बघा तुम्हाला मिळाले, ताट पाहिजे. दिगंबरा अक्षर कुठे आहे? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चला घ्या ना बाग बाग दिगंबरा
दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
इकडं ताट राहिलेत म्हणा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ताट ताटे शिल्लक घ्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ताट असतील तर बसून घ्या ना राहिलेले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे भाताचं घ्या ना इकडं पाठी, इकडं भात घ्या पाठी राहील. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. एका बा- एक कोपऱ्यात भात करून टाक. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्या कोपऱ्यात बघ जा लवकर बाळा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा पुंडलिकावरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, संत कुर्मदास महाराज की, अवधूत चिंतन. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. सुरू करा प्रसाद. पण जाताना जर ताट ताटात काय राहिलं तर उभारून खायला लावलं जातं बरं का. मी मोठा आहे, मी अमुक आहे, मी अमक्याचा आहे, मी इथलाच आहे, काही चालत नाही. जसं अन्नदान गरजेचं आहे, बरोबर आहे का? तसं वाया सुद्धा गेलं, एक सुद्धा वाया आम्ही जाऊ देत नाही. उभारून खायला लावतो. तुम्ही तुमच्या घरी मोठे, त्याला काही देणं घेणं नाही. नंबरच्या व्यतिरिक्त कोणी नाही. काय असेल नंबर प्रमाण भेटायचं, कुणाचं नाव दहा नाही शंभर प्रश्न विचारा, तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. असेल अन्नदान सेवा करायची असेल तर साडेसात हजार रुपये खर्च येतो. नुसतं बाकीचं नाही तर अन्नदान गरजेचं आहे. सगळ्यांचं अन्नदान सेवा चालवली जाते. मंदिर उभा केलेलं दोन एकर दान फक्त दत्तगुरूंना केले, बाकी सगळं लोकांनी बांधून दिलेलं आहे. सेवा अखंड चालू आहे. या मंदिरासाठी अजून एक एकर सोडून भक्तनिवासाची व्यवस्था, धर्मार्थ दवाखान्याचं पुढचं प्लॅनिंग चालू आहे. अशा काही इथल्या मंदिराच्या चालू आहेत नवीन, जेणेकरून येणाऱ्या लोकांकरता सगळं व्यवस्थित आमच्याकडे मार्गदर्शन चालू आहे कामं. अक्षय तृतीया आहे उद्या. सेकंद वेगळं.